नमस्कार मंडळी, kokancha nanu YouTube चॅनलमध्ये तुमचं प्रथम स्वागत आहे. मंडळी, हा व्हिडिओ आपण फेसबुक अकाउंटवरून घेतलेला आहे. कोणाचा आहे त्याबद्दल माहिती नाही, पण ही व्हिडिओ दाखवण्याचं कारण एवढंच की ही दोन छोटी लहान मुलं आपल्या गुरांसोबत किती एकदम प्रेमाने आहेत आणि याच्यावरून समजतं की त्यांच्या आईवडिलांनी त्यांना आपल्या गुरांजवळ नातं कशा प्रकारे जपलेलं आहे हे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. कारण ही जी गुरं आहेत ही बैलगाडीच्या जोकाडाला बघा कशी स्वतःहून उभी राहतात आणि मानसुद्धा स्वतःहून टाकतात. ही एवढीशी छोटीशी लहान पोरं बैलगाडीचा जो जोकाड आहे तो बघा कसा उचलतायत आणि ती जी बैल आहेत ती बघा मान कशी जोकाडाखाली स्वतःहून टाकलं. याच्यावरतून आपल्याला बैलांची मेहनत आणि आपलं त्या त्या दोघांमध्ये म्हणजे बैलांमध्ये आणि त्यांच्या मालकामध्ये जे असलेलं नातं आणि ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. मंडळी, एवढंच म्हणजे कसं आहे, हा जो लहान मुलगा बघा दिसतोय आपल्याला, तो एकदम प्रेमाने सगळं करतोय आणि त्याच्या दीदीला सुद्धा ते दोघंजण छान प्रकारे खेळत आहेत. तर बैलांवरती एवढं प्रेम आणि बैलांचं माणसांवरती एवढं असणारं प्रेम हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तेच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की शेतकरी मित्र आहेत, जे शेतकरी बांधव आहेत, ते आपल्या गाई गुरांवरती एवढं प्रेम का करतात, तर त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. बाकी ही व्हिडिओ मंडळी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. जेवढं मालकाचं गुरांवरती प्रेम असतं तेवढंच गुरांचं सुद्धा त्याच्या मालकावरती प्रेम असतं. आणि तो जो लहान मुलगा आहे तो बैलगाडी कशी बांधतोय पहा, छान वाटतं. मंडळी, तर व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर मंडळी, ही व्हिडिओ कुठची आहे हे आपल्याला माहिती नाही, पण जर ही व्हिडिओ त्या दादांपर्यंत किंवा ज्यांची ही व्हिडिओ आहे त्यांच्यापर्यंत पोचली तर नक्कीच आपल्याला बरं वाटेल. आणि खरंच या लहान मुलांवरती जे शेतीप्रधान संस्कार दिसतात, हेच शेतीप्रधान संस्कार येणाऱ्या पिढीवरती नक्की व्हावेत, जेणेकरून आपली ही शेतकऱ्यांची पिढी, आपण सगळे शेतकरी असेच पुढे जात राहू. तर मंडळी, ही व्हिडिओ त्या दादांपर्यंत नक्की पोचवा. ही व्हिडिओ कुठची आहे कमेंट करून तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की सांगा. तू चाल गड्या तुला र गड्या, भीती कशाची, परवा भिकुनाची. तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.